आत्ता चेहऱ्यावरती सुरकुत्या, चेहरा डल झालाय, निस्तेज झालाय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपलं वाढतं जे वय आहे ते आपल्या चेहऱ्यावरती दिसू नये, आपला चेहरा यंग दिसावा, तुकतुकीत दिसावा असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या या येणारच आहेत, हे कुणीही टाळू शकत नाही, हे एकदम नॅचरल गोष्ट आहे. पण जर वेळेआधीच आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसायला लागल्या तर आपलं वय जे आहे ते आपल्या ॲक्च्युअल एजपेक्षा जास्त दिसायला लागतं आणि आपण लवकर वयस्कर दिसायला लागतो. आता चेहऱ्यावरती सुरकुत्या येऊ नयेत, आपला चेहरा छान यंग दिसावा, तुकतुकीत दिसावा यासाठी लोक बरेच प्रयत्न करतात. अगदी केमिकल ट्रीटमेंटपासून तर सर्जरीपर्यंत बरेच उपाय लोक करून बघतात, पण हे जे उपाय असतात ते सामान्य लोकांना शक्य होतील असं अजिबात नाही. सहज आणि सोपे होणारे उपाय करून चेहरा यंग ठेवता आला तर हो. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी दर आठवड्याला फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला व्हिडिओ सुरू करू. बेसिक स्टेप फॉलो करून जर तुम्ही स्किनची काळजी घेतली तर तुमचा चेहरा फ्रेश दिसण्यासाठी, यंग दिसण्यासाठी, तुकतुकीत दिसण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. तर त्या टिप्स कोणत्या आहेत हे बघूया. नंबर वन, चेहरा साफ करणे. आता आपला चेहरा ग्लोईंग दिसण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी आपला चेहरा साफ करणं, क्लीन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बघा काय होत असतं, आपल्या चेहऱ्यावरती पोल्युशन असेल, डर्ट असेल किंवा घाण असेल, हे आपल्या चेहऱ्यावरती बसत असतात. आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते त्यामुळे क्लॉग होत असतात आणि त्यामुळे आपल्याला पिंपल्सचा त्रास होतो, डार्क स्पॉटचा त्रास होतो, पिगमेंटेशन आपल्या चेहऱ्यावरती येतं, वांग आपल्या चेहऱ्यावरती येतो. आपला चेहरा प्रॉपरली क्लीन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. हा चेहरा क्लीन करण्यासाठी बरेच लोक काय करतात, खूप जास्त केमिकलवाला किंवा खूप जास्त हार्श असणारा फेसवॉश किंवा क्लिन्झर वापरतात. तर असं अजिबात करायचं नाही. जर तुम्ही खूप जास्त हार्श केमिकलवाल्या फेसवॉशने चेहरा धुतला तर तुमचा चेहरा हा खूप जास्त कोरडा पडणार आणि तुमच्या चेहऱ्यावरती वेळेआधी सुरकुत्या नक्कीच येणार. त्यामुळे चेहरा धुण्यासाठी माइल्ड किंवा सौम्य अशा क्लिन्झरचा किंवा फेसवॉशच वापर तुम्ही करायचा आहे. यामुळे तुमचा चेहरा एकदम माइल्डली क्लीन होईल आणि तुमच्या चेहऱ्यावरती वेळेआधी सुरकुत्या अजिबात येणार नाही. आता फेसवॉश निवडताना बरेच लोक खूप मोठी चूक करतात, ती चूक मी सुद्धा केलेली आहे आणि बरेच वर्ष ती चूक मी करत होते. आता ती चूक कोणती, तर फेसवॉश निवडताना तुमच्या स्किनचा जो टाईप आहे त्यानुसारच तुम्ही फेसवॉश निवडायचा आहे. जसं की जर तुमची स्किन ड्राय असेल तर ड्राय स्किनसाठी वेगळे फेसवॉशेस येतात, जसं की क्रीम बेसमध्ये फेसवॉशेस येतात की अशा फेसवॉशचा फेस अजिबात होत नाही. आपण आपण चेहऱ्यावरती लावतो तेव्हा आपण एकदम क्रीम चेहऱ्यावरती अप्लाय केलेला आहे असा आपल्याला फील येतो. अशा प्रकारचे क्रीम बेसमध्ये जे फेसवॉशेस येतात तशा प्रकारचे फेसवॉशेस तुम्ही ड्राय स्किनसाठी यूज करा. त्याचबरोबर जर तुमची स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठीचे वेगळे फेसवॉशेस येतात, असे फेसवॉशेस की ज्याचा फोम होतो, फेस होतो, जे की आपल्या चेहऱ्यावरचे जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते डीपली क्लीन करण्यासाठी असे फेसवॉशेस खूप जास्त मदत करतात. त्यामुळे तुमच्या स्किनचा टाईप कोणता आहे त्यानुसार तुम्ही फेसवॉश निवडायचे आहेत. आता ड्राय स्किनसाठी सिटाफिलचा फेसवॉश खूप सुंदर आहे, त्याचबरोबर हिमालयाचा व्हिटॅमिन ईवाला फेसवॉश खूप छान आहे, निव्याचा फेसवॉश छान आहे. आता ऑइली स्किनसाठी म्हणाल तर ऑइली स्किनसाठी सिटाफिलचे सुद्धा फेसवॉशेस येतात, त्याचबरोबर वावचा फेसवॉशसुद्धा खूप सुंदर आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार फेसवॉश निवडायचा आहे. जर तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार फेसवॉश निवडला तर तुमची स्किन ही छान क्लीन होईल आणि तुम्हाला स्किनचा कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. Number two, moisturiser.
आता मिठाशिवाय जसं आपलं जेवण हे अपूर्ण असतं किंवा जेवण बेचव असतं, त्याचप्रमाणे मॉइश्चरायझर हे आपल्या skincareroutineमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपलं शरीर हे डिहायड्रेट व्हायला लागतं, आपली स्किन कोरडी पडायला लागते आणि जेव्हा स्किन कोरडी पडते तेव्हा आपल्या स्किनवरती वेळेआधी सुरकुत्या यायला लागतात, खूप जास्त सुरकुत्या आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतात. तुम्हाला जास्त काळासाठी तरुण दिसावं, यंग दिसावं असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या skincareroutineमध्ये मॉइश्चरायझर नक्की ॲड करा. आता मॉइश्चरायझरमुळे तुमची स्किन जास्त कोरडी पण होत नाही आणि जास्त तेलकट पण होत नाही. मॉइश्चरायझरमुळे तुमची स्किन नरिश दिसण्यासाठी, तुकतुकीत दिसण्यासाठी, हायड्रेटेड दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि तुमच्या स्किनवरती नॅचरल ग्लो येण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होते. त्यामुळे तुमच्या रुटीनमध्ये, skincareroutineमध्ये मॉइश्चरायझर ॲड करायचंच आहे. आता मॉइश्चरायझर निवडताना सुद्धा तुमच्या स्किन टाईपनुसारच मॉइश्चरायझर निवडायचं आहे. जसं की ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किनसाठी क्रीम बेसमध्ये मॉइश्चरायझर निवडायचं आहे आणि जर तुमची स्किन ऑइली असेल तर जेल बेसमध्ये, वॉटर बेसमध्ये मॉइश्चरायझर निवडायचं आहे. मार्केटमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे मॉइश्चरायझर्स अवेलेबल आहेत. ड्राय स्किनसाठी बजेटमधलं मॉइश्चरायझर म्हणजे निव्याचं मॉइश्चरायझर खूप सुंदर आहे, त्याचबरोबर सेटाफिलचं मॉइश्चरायझर छान आहे. ऑइली स्किनसाठी निव्याचंच मॉइश्चरायझर जे की व्हाईट पॅकेजिंगमध्ये येतं ते खूप सुंदर आहे. अशा प्रकारे तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर निवडायचं आहे. या नंबर थ्री, सनस्क्रीन. आता तुम्हाला माहिती आहे का, आपल्या स्किनमध्ये मेलेनिन नावाचं एक तत्व असतं. हे जे मेलेनिन आहे ते आपल्या स्किनचा रंग ठरवत असतं. आता आपण जेव्हा उन्हामध्ये जातो तेव्हा सूर्याचे युव्ही रेज आपल्या स्किनवरती पडत असतात आणि आपल्या स्किनचं प्रोटेक्शन करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी हे जे मेलेनिन आहे ते जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतं, याचं प्रोडक्शन जास्त प्रमाणात व्हायला लागतं आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण जास्त उन्हामध्ये असतो त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट असेल, पिगमेंटेशन असेल, मेलॅझमा असेल, वांग असेल, अशा प्रकारचे बरेच स्किनचे प्रॉब्लेम्स आपल्याला व्हायला लागतात. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण डेली बेसिसवरती सनस्क्रीन लावतो तेव्हा सूर्याच्या युव्ही रेजचा आपल्या स्किनला कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. सनस्क्रीन जे असते हे प्रोटेक्टिव्ह बॅरियरचं काम करतं. आता बरीच अशी लोकं आहेत ज्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात किंवा खूप सारे फोड येतात, अशी जी लोकं आहेत ते चेहऱ्यावरती सनस्क्रीन वापरणं अवॉइड करतात. त्यांना असं वाटतं की सनस्क्रीनमुळे त्यांच्या चेहऱ्यावर जे पिंपल्स आहेत ते जास्त वाढतील, पण असं अजिबात नसतं. जर तुम्ही सनस्क्रीन न वापरता तसेच घराच्या बाहेर गेलात आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर पिंपल्स असतील तर सूर्याच्या युव्ही रेजपासून चेहऱ्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी तुमच्या जे चेहऱ्यावरचे फोड आहेत त्याच्या भोवती खूप जास्त प्रमाणात मेलेनिन तयार व्हायला लागतं आणि आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्सचे जे डाग आहेत ते खूप जास्त पडायला लागतात आणि खूप जास्त डार्क दिसायला लागतात. पण या उलट जर तुम्ही सनस्क्रीन लावून घराच्या बाहेर पडलात तर तुमच्या चेहऱ्यावरती जे पिंपल्स आहेत त्याचे डाग तुमच्या चेहऱ्यावरती अजिबात पडणार नाहीत व जे पिंपल्स कमी होण्यासाठी सुद्धा खूप मदत होईल. एवढं हे इम्पॉर्टंट सनस्क्रीन आपल्या skincareroutineमध्ये आहे. त्यामुळे जर तुम्ही घरामध्ये जरी असाल किंवा घराच्या बाहेर जरी जाणार असाल तरी चेहऱ्यावरती सनस्क्रीन हे वापरायचंच आहे. आता मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई नेमकं कोणतं सनस्क्रीन वापरायचं, तर मी स्वतः न्यूट्रोजनाचं सनस्क्रीन वापरते. पण जर तुम्हाला सनस्क्रीन कोणतं वापरावं हे समजत नसेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जा, तुमची स्किन पाहून ते तुम्हाला चांगलं सनस्क्रीन नक्की सजेस्ट करतील. नंबर थ्री, ताणतणावापासून लांब राहा.
आता तुम्हाला जर तुमची स्किन फ्रेश दिसावी, यंग दिसावी, छान तुकतुकीत दिसावी असं जर वाटत असेल तर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तणावापासून, टेन्शनपासून लांब राहा. कारण काय होतं, जेव्हा आपण स्ट्रेस घेतो, टेन्शन घेतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये सीबम हे जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतं आणि जेव्हा आपल्या बॉडीमध्ये, आपल्या स्किनमध्ये सीबम जास्त प्रमाणात तयार होतं, आपल्या स्किनवरती जे छिद्र असतात ती ब्लॉक होतात, बंद होतात. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती बारीक बारीक पुरळ येणं, पिंपल्स येणं अशा प्रकारचे स्किनचे प्रॉब्लेम्स आपल्याला व्हायला लागतात. त्याचबरोबर जेव्हा आपण स्ट्रेस घेतो, टेन्शन घेतो, खूप जास्त तणावाखाली असतो तेव्हा आपल्या शरीरामधलं जे कोलॅजनचं प्रोडक्शन असतं ते कमी प्रमाणात व्हायला लागतं आणि आपली स्किन यंग दिसण्यासाठी, तुकतुकी दिसण्यासाठी, ग्लोईंग दिसण्यासाठी आपल्या शरीरामध्ये कोलॅजनचं प्रोडक्शन हे चांगल्या प्रमाणात होणं खूप जास्त गरजेचं आहे. पण आपण तणाव जर घेतला तर हे कोलॅजनचं प्रोडक्शन कमी प्रमाणात व्हायला लागतं आणि आपसुकच वेळेआधी आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसायला लागतात आणि वेळेआधी आपण जास्त वयाचे असल्यासारखं दिसायला लागतं. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती वेळेआधी सुरकुत्या येऊ नयेत असं जर वाटत असेल तर तुम्ही ताणतणावापासून लांब राहा. जेवढं रिलॅक्स राहता येईल तेवढं रिलॅक्स राहा, मेडिटेशन करा. यामुळे तुमची स्किनसुद्धा चांगली राहील आणि तुमच्या स्किनमध्ये कोलॅजनचं प्रोडक्शन हे चांगल्या प्रमाणात झालं तर तुमचा चेहरा हा जास्त काळासाठी यंग दिसण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होईल. नंबर फोर, भरपूर पाणी प्या. आता मी माझ्या सगळ्याच व्हिडिओमध्ये जवळजवळ सांगत असते की भरपूर पाणी प्या, कारण याचा मला स्वतःला खूप जास्त इफेक्ट झालेला आहे. कारण काय होत होतं, माझा चेहरा खूप जास्त टॅन झालेला किंवा कपाळाचा जो भाग आहे त्यावरती खूप सारे पिंपल्स येत होते. मी खूप सारे उपाय केले, खूप डॉक्टरसुद्धा बघितले, खूप साऱ्या क्रीम पण लावल्या, पण त्याचा मला काहीही उपयोग होत नव्हता. पण जेव्हापासून मी पाणी जास्त प्यायला लागले तेव्हापासून माझी जी बॉडी आहे ती हायड्रेटेड राहायला लागली. माझ्या स्किनमध्ये सुद्धा खूप जास्त इम्प्रूव्हमेंट मला जाणवली, माझी स्किन ग्लोईंग दिसते असं मला जाणवलं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की चांगल्या स्किनसाठी, चांगल्या त्वचेसाठी स्वस्तात मस्त असा उपाय म्हणजे घरच्या घरी भरपूर पाणी प्या. पाणी पिल्यामुळे तुमची स्किन ही डिटॉक्स होते, म्हणजे तुमच्या स्किनमधले जे काही विषारी द्रव्य आहेत ते बाहेर पडण्यासाठी मदत होते आणि आपसुकच तुमची स्किन ही तुकतुकी दिसायला लागते, ग्लोईंग दिसायला लागते. आणि बरोबर भरपूर पाणी पिल्यामुळे आपली स्किन कोरडी अजिबात पडत नाही, छान हायड्रेटेड राहते आणि छान आपल्या स्किनमधला ओलावा हा टिकून राहतो आणि एक डिटॉक्सचं काम हे पाणी करतं. त्यामुळे जर तुम्हाला ग्लोईंग तुकतुकी स्किन हवी असेल तर घरच्या घरी साधा आणि सगळ्यात सोपा असा उपाय म्हणजे भरपूर पाणी प्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावे त्याचं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.